नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम दे.
येतोय चाळीसगावचा सलाउद्दीन, हात ऊपर कीजिए बरुआ. अरे संदीप हा प्रतिकार. एक प्रेक्षणीय कुस्ती आखाड्यात लागते आता. खरोखर सज्जन प्रेक्षकांनी मोलाचे साथ दिलेले आहे. आता शेवटचा क्षण बाकी आहे. जर चांगल्या कुस्त्या, चांगला आनंद घ्यायचा असला तर खाली बसून घ्या. दीपक शिंदे कन्नड आखाड्यात फिरतोय. कुस्ती लावली जाते का? लागली का दीपक आणि दादू?
शरद भाऊ, त्याला बोलवा.
चला, सतीश आलेला आहे. सतीश टी शर्ट काढून जावा.
चालू करते प्रवीण कुस्ती. आई कुस्ती अजून वेळ लागेल. आणि एक जण मला ऐकू.
सतीश राठोड विरुद्ध
भैया
प्रवीण बच्चाची कुस्तीचा सामना रंगणार आहे. एक उगवता तारा आणि अस्सल हिरा या जिल्ह्याचा प्रवीण बच्चा. कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही याची पुरेपूर सूचना. गर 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 कुस्ती चालू झाली. पंजे की पकड चालू झाली.
शाबास. शाबास संदीप. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण बच्चे हत्तेगावरती विजय झालेला. एक चांगल्यावरती चांगला विजय.
ए, 5 मिनिटांनी वेळ का तुम्ही कुस्ती? 5 मिनिटांनी वेळ फक्त. आवरा, टाइम करा, वेळ होईल ना. थांब रे. ए, 5 मिनिटांनी वेळ, 5 मिनिटं फक्त. 5 मिनिटांनी कुस्ती करा, आवरा पटापट.
सगळी कुस्ती आखाड्यात चालू आहे. संदीप भेंडर आणि सलाउद्दीन. 70 आणि 30%. विकी करे, हात वरती करा. एक मूर्ती लहान पण कीर्ती महान. चालू सालचा महाराष्ट्र केसरी स्पर्धेतला रौप्य पदक विजेता पैलवान आहे. नाकाच्या शेंड्यापाशी वळिंब लावला तर पायाचा घोटा टेकवाल अशी तब्येत असणारा. ज्योतिराम भाऊ, प्रवीणच्या कुस्तीचं बक्षीस वितरण करण्यासाठी आपण स्टेजकडे जा, आपले सहकारी आपल्याला बोलवतात. आणि अखेर एक कुस्ती तिकडे बरोबरी सोडण्यात आलेली आहे.
काढू का?
कुस्ती अखेर सलाउद्दीन आणि संदीप बरोबर सोडण्यात आली आहे.